राज्याच्या ग्रामीण भागामध्ये आज काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप 9 न्यूज मध्ये. दोडामार्ग तिलारी पाटबंधारे प्रकल्पाच्या उजव्या कालव्याच्या पाण्यावर शेती पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेती बागायती करपू लागलेल्या आहेत. त्यामुळे कालव्यातून पाणी सोडण्याच्या मागणीसाठी दोडामार्ग तालुक्यातील घोटगे परमे इथे शेतकऱ्यांनी तिलारी पाटबंधारे प्रकल्पाच्या कार्यालयाला धडक दिली. परभणीमध्ये थंडीचा जोर वाढत असून दर दिवशी तापमानामध्ये घट होते. आज परभणीचं तापमान 8 अंश सेल्सिअसवर जाऊन पोहोचलं. तापमान आणखी खालावणार असा अंदाज मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या हवामान विभागानं वर्तवला आहे. देशाच्या उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे निफाडचा पारा घसरला. या थंडीच्या हंगामातील निचांकी अशी 9 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद कुंदेवाडी इथे गहू संशोधन केंद्राच्या हवामान विभागामध्ये झाली आहे. बिबट्याच्या जबड्यातून मामानं चिमुकलीचे प्राण वाचवल्याची घटना नाशिक जिल्ह्यातील परदेशवाडीमध्ये घडली. शेतामध्ये खेळत असताना 4 वर्षीय चिमुकलीवर अचानक बिबट्यानं हल्ला केला. त्याचवेळी शेतात काम करणाऱ्या मामानं बिबट्यासोबत दोन हात करून भाचीला वाचवलं.